नमस्कार मित्रांनो, जालना लोकसभा निवडणुकीमध्ये सरपंच मंगेश साबळे हे यावेळेस यांनी अपक्ष हा फॉर्म भरलेला होता अपक्षमधून, तर त्यांच्यामुळे रावसाहेब पाटील दानवे यांना खूप मोठा फटका बसू शकतो किंवा त्यांचा पराजय पण होऊ शकतो, असं पण गावागावामध्ये चर्चा आता सध्याच्या स्थितीला आपल्याला बघायला मिळू लागलेली. तर मित्रांनो, आपण सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत की रावसाहेब पाटील दानवे यांना मंगेश साबळेमुळे कितपत फटका बसू शकतो का, हे काय हे बोलणे सर्व काही खोटे आहे, काय मीडिया रिपोर्टच्या आधारे तसेच काही रिपोर्टच्या माध्यमातून आपण ही माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण सर्वांना माहीतच आहे की मंगेश साबळे हे खूप मोठे व्हायरल माणूस होते. गेल्या मागच्या काही 6 महिन्यापासून खास करून मराठा आंदोलनाच्या मुद्द्यावरती ते खूप जास्त व्हायरल होते आणि खूप जास्त चर्चेत पण होते. परंतु आता सध्या काय झालं होतं की आता लोकसभेच्या निवडणुका चालू असताना त्यांनी पण स्वतः अपक्षमधून त्यांनी त्यांचा अपक्षमधून फॉर्म भरलेला होता आणि त्यांचं चिन्ह होतं पाना. तर बऱ्याच काही भागामध्ये सरपंच मंगेश साबळे यांच्या खूप मोठ्या चर्चा चालू होत्या. तसेच विचार केला असता कल्याण काळे यांचा, डॉक्टर कल्याण काळे यांचा, तर ही काँग्रेसकडून लोकसभा निवडणूक 2024ची लढलेली आहे आणि तसेच ते 2009मध्ये पण लढलेले होते. परंतु 2009मध्ये त्यांचा खूप काही कमी मतांनीच विजय झाला होता, पराजय झाला होता. म्हणून लोकांना असं वाटू लागलं गावागावामध्ये की आता सरपंच मंगेश साबळेमुळे कुठे ना कुठे कल्याण काळे यांचं खूप मोठं कल्याण होईल, असं बरेच काही न्यूज रिपोर्टर ते आर्टिकल व्हायरल होऊ लागले आणि आपण ते बघू लागलो. तर मित्रांनो, नेमकं सत्य काय तर तुम्हाला सांगतो. तर सत्य काय हेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी करेल. तर मंगेश साबळे यांचं जे की मराठा समाजाकरता त्यांनी खूप मोठे आंदोलनं केले, शेतकऱ्यांकरता पण त्यांनी खूप मोठे आंदोलन केले आणि त्यांचे जसे तर ते इंस्टाग्रामवरती खूप जास्त प्रसिद्ध आहे. तर त्यांचे इंस्टाग्रामवरती डेली प्रतिडे त्यांचे खूप काही व्हिडिओज निवडणुकीच्या काळामध्ये व्हायरल होत होते. त्यामुळे मराठा समाज काही ना काही 70% मराठा समाज त्यांच्या पाठीमागं होता असं आपल्याला दिसून येत होतो. आणि विचार केला असता जालना जिल्ह्यामध्ये तर रावसाहेब पाटील दानवे यांना जे भाजपाचे नेता आहे तर त्यांना जे 70%च्या वरचं जे मतदान व्हायचं ते खूप जास्त म्हणजे मराठा समाजाचंच असायचं. परंतु यावेळेस काय झालं होतं की मराठा समाजाचं आंदोलन म्हणजेच आंतरवली सराटी हे आपल्या जालना जिल्ह्यातलं केंद्रबिंदू मानण्यात जाणारे एक म्हणजेच केंद्र आपण त्यांना मानत होतो आणि आंतरवली सराटी हे मराठा समाजाच्या आंदोलनाचं एक केंद्रबिंदू मानले जात होतं. तर तिथं लगातार मनोज पाटील जरांगे यांच्या सभा बैठका आंदोलन होत असल्यामुळे काही ना काही मराठा समाज हा जो आहे की रावसाहेब पाटील दानवे यांच्यावर खूप जास्त नाराज दिसून येत होता आपल्याला मागील 4 ते 6 महिन्याच्या काळामध्ये. तीच नाराजी जर कधी आतापर्यंत शेवटपर्यंत टिकून राहिली असेल तर नक्कीच रावसाहेब पाटील दानवे यांना या निवडणुकीमध्ये खूप मोठा फटका बसू शकतो असंही आपल्याला याला त्याच्यामध्ये आपण समजू शकतो. तर मित्रांनो, विचार केला असता फुलंब्री मतदारसंघामध्ये फुलंब्री, पैठण तसेच बदनापूर तर कल्याण काळे आणि मंगेश साबळे, सरपंच मंगेश साबळे हे खूप जास्त टफनं चालले असं तिथून काही मीडिया रिपोर्टच्या आर्टिकलच्या माध्यमातून आपल्याला माहिती झाली. तसंच विचार केला असता भोकरदन जाफराबाद, तर भोकरदन जाफराबाद हे जो मतदारसंघ आहे हा रावसाहेब पाटील दानवे यांचा बालेकिल्ला आहे. यांचं ते ओपन ग्राउंड आहे, खुले ग्राउंड आहे त्यांचं जवळचं, म्हणजेच खूप जास्त दरवेळेस रावसाहेब पाटील दानवे यांना भोकरदन जाफराबाद मतदारसंघातून खूप मोठ्या संख्येने लीड त्यांना भेटते असंही बऱ्याच काही न्यूज रिपोर्टरच्या माध्यमातून आपल्याला माहिती झालेलं आहे. तसेच गेल्या मागच्या काळात खूप म्हणजे 2009ला कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांच्यामध्ये खूप तगडी फाईट झालेली होती आणि कल्याण काळे यांचं जे की 8,500 ते 9,000 मतांनी खूप कमीच मतांनी पराभव झालेला होता. तर लोकांचं म्हणणं पडू लागलं की जर कधी ह्यावेळेस मराठा समाजाचं जास्त मतदान जर कधी मंगेश साबळे यांना खाल्लं असेल तर जे रेग्युलर मतदान काँग्रेसला होतं, जसं की SC STवाल्यांचं तसंच OBCचं काही प्रमाणामध्ये, तर ते त्यांना रेग्युलर होत असतं आणि त्याचमुळे कल्याण काळे यांना खूप मोठा फायदा होऊ शकतो. बरं, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. कोण ह्या निवडणुकीत विजयी होऊ शकतं, कोण होऊ शकतं जालना जिल्ह्याचे भावी खासदार. धन्यवाद.